गणपत आढळराव यांचं अभिनंदन करतो. किती जरी कार्यकर्ता असेल तरी तो सर्वसामान्य माणूस आपल्या मुलांचं हित खरं तर आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये अख्खा महाराष्ट्र व्यापलाय. कोण म्हणतो कोणती भाषा, कोण म्हणतो कोणती भाषा, पण हे शिक्षणाच्या इंग्रजी याच्यासाठी खरं तर ते बसलेले आहेत आणि म्हणून त्यांना मी खरं तर अ, अभिनंदन करतो आणि त्यांना मी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी अ, जाहीर पाठिंबा देतो. मी आता खरं तर या ठिकाणी पी ओ साहेबांना भेटणार आहे, पी ओ साहेबांची चर्चा करतो. एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून एक आदिवासी समाजाचा कार्यकर्ता या नात्याने खरं तर असं उपोषण करण्याची वेळ अशा आपल्या कार्यकर्त्यांना आली नाही पाहिजे, अशा प्रकारचा खरं तर हा मी त्यांना आता संदेश देतो आणि त्या ठिकाणी त्यांना विचारणा करतो का पी ओ साहेबांची जबाबदारी आहे. ते खरं तर आपल्या आदिवासी विभागाचे पालक आहेत. अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या काळामध्ये या ठिकाणी घोडेगावच्या ऑफिसला असा एका तरुण कार्यकर्त्याला या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागते. खरं तर आजचा दुसरा दिवस आहे. हे खरं तर कालच्या काल संध्याकाळपर्यंत हा निर्णय त्यांनी लावायला पाहिजे होता. फारसा मोठा विषय काय नाहीये. आता सोनवाला चालू आहे ना, सेमी इंग्लिश सोनवाला चालू आहे. आता आपण मागणी कुठे करतोय? गोव्याला. म्हणजे दोन शाळेची मागणी आहे फक्त. तर सोनवाला कधीपासून चालू आहे?
आता गोव्याच्या विषयी.
आता फक्त गोव्याचा विषय. म्हणजे सोनवाला तर तेवीस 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 चोवीसला दोन वर्षाला चालू आहे. आता हे पंचवीस आहे, तर पंचवीसला गोव्याला चालू करा अशी तुमची मागणी आहे. फारशी काही तुमची मोठी मागणी नाही. आणि आहे ही का नसावी? गोहे म्हणजे गोव्यापासून वर भीमाशंकरपर्यंत संपूर्ण खरं तर प्रकल्प आणि त्याचा अंतर्गत असणारा हा हा विभाग आहे, क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी ती मुलं धरणग्रस्त मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहेत आणि त्यांना सेमी इंग्लिश झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जे तुमची रामदास गणपती आढळराव साहेब आहे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. आणि जर यदा कदाचित दोन दिवसामध्ये जर अशा प्रकारच्या मागणीला तुम्ही धुडकावून लावत असेल आणि तुम्हाला न्याय देणार नसेल तर हे आदिवासी वादळ तुमच्या पाठीशी आहे. मी पण या ठिकाणी माझ्या प्रकार माझ्या पद्धतीने माझे कार्यकर्ते घेऊन तुम्हाला जाहीर पाठिंबा आम्ही सर्व या ठिकाणी पाठिंबा देऊन बसायला तयार आहोत. अशा प्रकारचं आपण या ठिकाणी खरं तर या प्रकल्प अधिकाऱ्याला इशारा देऊ.
चालतं चालतं,
बघू आता मी चर्चा करतोय काय म्हणतात काय नाही. आता अशा प्रकारचं अधिवेशन चालू आहे. संध्याकाळी अधिवेशन आता नंतर आठ वाजता पाऊस बंद झाल्यानंतर मी पी ओ साहेबांशी बोलतो, या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांशी बोलतो, वळसे पाटील साहेबांशी बोलतो आणि खेडचे आमदार माझे मित्र बाबाजी काळे तिन्ही आमदारांशी बोलतो.
सगळे कसं काय आपल्याला पाहिलं आता बांधायला
कारण हे ग्रामीण भागातले तिन्ही आमदार आहेत आणि त्यांनी एक अधिवेशनचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये हा तातडीने विषय घेतला पाहिजे.
चालतंय मग वाढायला मी सांगतो.
याचं कारण कसं आहे की जर आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता इथे उपोषण करतोय, अधिवेशन चालू आहे, मग या तीन आमदारांची जबाबदारी आहे त्या ठिकाणी प्रश्न तारांकित करण्याचा. तशा प्रकारचा आपण तुम्हाला जाहीरपणे पाठिंबा देतो.
ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. या उपोषणाच्या ठिकाणी बसलेले असताना त्यांच्या ज्या प्रमुख दोन मागण्या होत्या, काही हे जे शासन निर्णय आहे त्यानुसार घोडेगाव प्रकल्पाअंतर्गत दोन शाळांची निवड करण्यात आली होती, गोहे आश्रमशाळा आणि
सोनावळे
सोनावळे आश्रमशाळा. तर या दोन्ही शाळांच्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा ही सुरू व्हावी ही त्यांची प्रथम मागणी होती. आणि याच शासन निर्णयानुसार या ज्या शाळा आहेत त्या दुसऱ्या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भातला विषय होता. तर आज या ठिकाणी सर्व तीनही तालुक्यांमधली संघटनांचे प्रतिनिधी आदरणीय देवराम लांडे साहेब वर कम्युनिस्ट पक्षाचे आदरणीय राजूदादा घोडे, त्याचबरोबर बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष संतोष तिटकारे, खेडमधून आदरणीय एकनाथ तळपे, त्याचबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भेट दिली आणि भेट देऊन दादांची बाजू ही प्रकल्प अधिकाऱ्यांसमोर आपण ठामपणे मांडली आणि ती मांडल्यानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांनी दोन्ही मुद्दे त्या ठिकाणी मान्य केलेले आहेत आणि मान्य करून येत्या थोड्याच दिवसामध्ये या दोन्ही शाळांच्या ठिकाणी आपण इंग्रजी माध्यमाचे वर्ग हे सुरू करणार आहोत. आणि त्याचबरोबर हे दोन्ही शाळा वर्ग करण्यासंदर्भात जो काही विषय होता त्या संदर्भात आजच प्रकल्प अधिकारी हे त्या ठिकाणी पुढील आयुक्त कार्यालयाकडे पत्रव्यवहार करणार आहेत. आणि या दोन्ही मागण्या मान्य झाल्यामुळं या सर्व संघटनांचे सर्व पक्षांच्या प्रतिनिधींच्या मार्फत या ठिकाणी आदरणीय रामदास भाऊंनी या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि या उपोषणामुळे आज आदिवासी समाजाला न्याय मिळाला. याबद्दल सर्व संघटना व समाज बांधवांच्या वतीनं मी रामदास भाऊंचे त्या ठिकाणी आभार मानतो.
मी एक फक्त मुद्दा मानतो त्याच्यामध्ये की त्यांनी त्यांनी जो काही आपले जे काही रामदास दादांनी उपोषण मागे घेतलं, निर्णय जो घेतला तो स्वागतार्ह आहे. पण मी त्यांना विश्वास देतो आमच्या किसान सभेच्या वतीने की लेखी याच्यामध्ये आपण सम प्रशासकीय बाब म्हणून घेतलीच पाहिजे, बरोबर आहे. परंतु आदिवासी संस्कृती ही वचनाला प्रमाण मानणारी, संघटनेच्या सगळ्यांच्या प्रतिनिधींच्या समोर इथल्या प्रशासनाचे प्रमुख म्हणून प्रकल्प अधिकाऱ्यांनी जो जो शब्द दिलाय तो पाळण्यामध्ये जर गडबड केली तर आम्ही त्याला जाब विचारणार. या लेखीच्या पलीकडे तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे त्यांनी जो लेखीवर किंवा या सगळ्यांवर विश्वास दाखवलाय, पुढच्या काळात ती शाळा आपली चालू होईल.
आणि खरं तर रामदास गणपत आडारी यांना मी धन्यवाद देतो आणि शेवटचा आभार मानण्याचं काम करतो सर्व संघटनेच्या वतीनं मी करतो. निश्चितपणे रामदासनी खरं तर या चांगल्या कामाला खरं तर न्याय देऊन वाचा फोडली, तर रामदास तुला धन्यवाद देतो. आपण सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. असेच सर्वांनी खरं तर सामाजिक प्रश्न असेल त्या ठिकाणी सर्वांनीच अशा प्रकारचं आलं पाहिजे आणि या प्रकल्प कार्यालयावरती दबाव तयार झाला पाहिजे. तहसीलदार करायला असेल, बीडीओ असेल, फौजदार असेल, प्रकल्प कार्यालय असेल, सर्व तालुक्यातले प्रमुख अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याने आता संघर्ष केल्याच्या नंतर सर्वांनी त्या ठिकाणी धावून येऊन दबाव गट तयार केला पाहिजे आणि हा न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारचा खरं तर मी सर्व संघटनांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेष करून जुन्नर, आंबेगाव, खेड तिन्ही तालुक्यातील या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलात. नाव कुणाचं न घेता एकाचं नाव घेता एकाचं राहील म्हणून आपण सगळ्यात अशा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सामाजिक प्रश्न असेल त्या ठिकाणी सर्वांनी आपण त्या ठिकाणी एकटून उठलं पाहिजे आणि आपण पेटलं पाहिजे. माझा नेहमीचा शब्द असतो, एकतर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तर तो विजत नाही. हे करावं इथून पुढच्या भविष्य काळामध्ये तुम्हाला आम्हाला दाखवून द्यायचंय. हा प्रश्न छोटा आहे पण खरं तर शैक्षणिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये भाषी बोल्यावरून या ठिकाणी संघर्ष होतोय आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी आज चांगल्या प्रकारचा रामदास आढळ साहेब तुम्ही संघर्ष केला त्याबद्दल तुम्हाला सर्व संघर्ष वतीने शुभेच्छा देतो. आणि प्रकल्प अधिकारी जी आपली लेखी दिली आहे या लेखीचा खरं तर परत जर काही झाला तर आपण सगळेजण रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
जय आदिवासी. जय आदिवासी.